जोश नवा ह्या उरी भिनू दे, दाही दिशा या दुमदुमू दे. गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
जोपर्यंत या ठिकाणी कंडारी गावाचा जोही भ्रष्टाचार आहे तो उघडकीस येत नाही तोपर्यंत या ठिकाणून या आंदोलन समाप्त होणार नाही, हे आमची ठामपणे भूमिका आहे. आणि यामध्ये जितके भ्रष्टाचार या लोकांनी केलेला आहे तो सरपंच असो, ग्रामसेवक असो व याच्यामध्ये जर का बीडीओ सुद्धा असला तर त्यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या गुन्ह्याचीही मागणी करू आणि तोपर्यंत या ठिकाणाहून आम्ही हटणार नाहीये. की दोन महिन्यापासून एकवीस फेब्रुवारीपासून समोरचा व्यक्ती प्रदीप जनार्दन मोरे मोरे हा समोरचा व्यक्ती आमचा पदाधिकारी या ठिकाणी कंडारी गावामध्ये अनेक पद्धतीचे भ्रष्टाचार या ठिकाणी सुरू आहे आणि त्या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये हे लोक जागृत असून वारंवार पंचायत समितीमध्ये येऊन बीडीओला भेट देऊन वारंवार चर्चा केली, पत्रव्यवहार केला. या लोकांनी नेहमी उडवाउडवीचे उत्तर दिले. याचा अर्थ असा झाला की या ठिकाणी सर्व अधिकारी, ग्रामसेवक व जितके त्या ठिकाणी सभासद आहे या ठिकाणी पूर्ण ते पूर्ण यामध्ये मिळालेले भ्रष्टाचारामध्ये, कारण की समोरचा व्यक्ती जर का दोन ते तीन तीन महिन्यापासून न्याय मागतोय, न्याय मिळत नाही आणि जेव्हा समोरचा व्यक्ती या ठिकाणी उपोषणाला बसतो त्यावेळेस त्या लोक जागृत होत आहे की कुठेतरी प्रदीप जनार्दन मोरे व त्यांची टीम, कंडारीचे सगळं सदस्य लोक आणि पूर्ण परिवार या ठिकाणी उपस्थित उपोषणाला बसले. मग ते आमच्या समोर येत आहेत आणि म्हणतायत की समिती आम्ही गठीत केलेली आहे. कुठेतरी आम्हाला वाटतो या ठिकाणी लोकशाही लोकशाही या ठिकाणी जिवंत नाही असं आम्हाला या ठिकाणी आढळून येत आहे. न्याय मागतो समोरचा व्यक्ती, बाकी या ठिकाणी न्याय मिळण्याची भूमिका या लोकांनी दिलेली नाहीये. आमच्या माध्यमातून या ठिकाणी कंडारी लोकांच्या सर्वांच्या माध्यमातून जोपर्यंत या ठिकाणी कंडारी गावाचा जोही भ्रष्टाचार आहे तो उघडकीस येत नाही तोपर्यंत या ठिकाणून या आंदोलन समाप्त होणार नाही, हे आमची ठामपणे भूमिका आहे. आणि यामध्ये जितके भ्रष्टाचार या लोकांनी केलेला आहे तो सरपंच असो, ग्रामसेवक असो व याच्यामध्ये जर का बीडीओ सुद्धा असला तर त्यांच्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही या गुन्ह्याचीही मागणी करू आणि तोपर्यंत या ठिकाणाहून आम्ही हटणार नाहीये. कारण की हा पैसा ज्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे हा जनतेचा पैसा आहे आणि जनतेच्या पैशावर कोणाचाही अधिकार नाहीये. या लोकांनी फक्त बिलं काढलेले आहेत आणि नावाकरता बिलं काढून पैसे स्वतःच्या घर भरण्याचं या लोकांनी काम केलेलं आहे आणि गावाला या विकासापासून या लोकांनी वंचित ठेवलेलं आहे. भ्रष्टाचार, स्वतःचा पैसा भ्रष्टाचार करून स्वतःच्या घरामध्ये पैसे ठेवून कमवून या लोकांनी कंडारी गावाला विकासापासून वंचित ठेवलेलं आहे. म्हणून या लोकांवर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मुख्य भूमिका आहे. आणि जोपर्यंत मिळणार नाही, या लोकांची कोणत्या प्रकारची कारवाई होणार नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उपोषण हटवणार नाही.
भाऊ, ताला ठोकायला सुद्धा आपण इशारा दिलेला आहे.
हो, त्याला ठोकू ना. पंचायत समितीला उद्या जर का या लोकांना योग्य ते न्याय नाही मिळाला तर आम्ही शंभर टक्के टाळा लावू. आणि
पण त्यांनी एक पत्र सुद्धा आपल्याला सादर केलं की याला जबाबदार आपण असाल काही झालं तर, आणि आव्हान सुद्धा शब्द त्यांनी वापरलेला होता.
बघा, आव्हान ते आम्हाला करू शकत नाही. आम्ही जनता आहे, आम्ही या ठिकाणी न्याय मागण्याकरता आलेलो आहे. त्यांची विनंती करू विनंती करू शकतात की जो तुम्ही आंदोलनाला बसले आहात की हे आंदोलन तुम्ही थांबवा, कायदा सुव्यवस्था कोणत्या प्रकारची बिघडलेली नाही पाहिजे म्हणून तुम्ही आंदोलन थांबवू शकता, हे आम्हाला विनंती करू शकतात ते. परंतु ते म्हणतात की आम्ही तुम्हाला आव्हान करतोय, तुम्ही या ठिकाणी उपोषण हटवा. हे आव्हान करण्याचा त्यांचा कोणत्या प्रकारचा अधिकार नाहीये. ते काही आमचे मालक नाहीये, ते जनतेचे सेवक आहे. त्यांनी त्यांनी जनतेच्या सेवकासारखं आमच्यासोबत बोलायला पाहिजे. आमचा मालक म्हणून त्या लोकांनी शब्दाचा उपयोग करायला नको. म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना ज्या पद्धतीने उत्तर द्यायला पाहिजे त्या पद्धतीने आम्ही त्यांना उत्तर दिलेलं आहे.
ते पत्र नाकारलं आपण.
आम्ही पत्र नाकारलं का? दोन तीन महिन्यापासून आम्ही सतत जर का न्याय मागतोय आणि तेव्हा न्याय मिळत नाहीये आणि समोरचा व्यक्ती जर का हे लोक जर का उपोषणाला बसतात तेव्हा तुम्ही समिती गठीत करणार, समिती गठीत करून म्हणणार की सात दिवसाचा आम्हाला वेळ द्या, सात दिवसानंतर आम्ही या सगळ्या चौकशी करू. मोठी भूमिका आहे, खूप मोठा भ्रष्टाचार चालला आहे, स्वतःच तोंडाने सांगून गेलेत खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, याची चौकशी करायला आम्हाला वेळ लागेल. मग तोपर्यंत का तुम्ही झोपा काढत होते? ज्यावेळेस आम्ही पत्र दिला होता तोपर्यंत झोपा काढत होते का? मग आताच का? म्हणजे याचा अर्थ आहे की या ठिकाणी आम्हाला इतकं समजून येलं की याच्यामध्ये अधिकारीही मिळून आहे आणि ह्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे. जोश नवाया उरी भिनू दे, दाही दिशा या दुम दुम दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे.
कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे. गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.